या Jivdani गडावरती बुद्ध लेण्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. इथे भिक्षू निवासस्थान आहेत. भिक्षू निवासस्थान म्हणजे काय, तर Buddha Vihar. या विहारावरूनच हे Virar हे नाव पडलेलं आहे. बिहार जे राज्य आहे तिथे खूप सारे Buddha Vihar होती. तेथील लोकांना Vihar शब्द बोलणं व ला ते ब बोल होते, म्हणून विहारचं ते बिहार राज्य झालेलं आहे. पण विरारमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत नाही. विरारमध्ये आपल्याला हचा र झालेला आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे बुद्ध विहारचं Virar हे नाव पडलेलं आहे. एकेकाळी मुंबई येथील सर्व बंदरे बौद्ध संप्रदायाच्या प्रभावाखाली होती. या गडाचा वापर प्राचीन व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी येत होता. समोर जाऊन बघितलं वसई विरारची खाडी आपल्याला पाहायला मिळते. परदेशातील व्यापारी आपल्या भारतामध्ये जेव्हा व्यापार करण्यासाठी येत होते, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये Satvahan काळामध्ये या गडाचा वापर व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी होत होता. समोर इथून जर आपण बघितलं तर संपूर्ण परिसर आपल्याला पाहायला मिळतो, संपूर्ण सागरी परिसर आपल्याला पाहायला मिळतो.